जळगाव शहरातील शाहू नगर परिसरात खुनाच्या गुन्ह्यात जामिनावर बाहेर आलेल्या तरुणावर तीन अज्ञातांनी धारदार शस्त्राने प्राणघात हल्ला केला असून सायंकाळच्या सुमारास झालेल्या या घटनेमुळे जळगाव शहरात मोठी खळबळ उडाली आहे. प्रतीक निंबाळकर असे हल्ला करण्यात आलेल्या तरुणाचे नाव असून तरुणाला तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय दाखल करण्यात आले आहे. दरम्यान तरुणाची प्रकृती ही गंभीर असल्याची माहिती आहे. दोन हजार वीसमध्ये जळगाव शहरात झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यात प्रतीक निंबाळकर हा कारागृहात होता. न्यायालयाच्या आदेशाने आजच तो जामिनावर बाहेर आला होता. मात्र त्याच्यावर दबा धरून बसलेल्या तीन संशयितांनी शाहूनगर परिसरात त्याला गाठत प्राणघात हल्ला केला आहे. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत घटनास्थळाची पाहणी करून या घटनेचा तपास सुरू केलेला आहे.